बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या बालकाचा मृत्यू. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोण येथील 3 दिवसापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण सारुक्ते या 11 वर्षीय बालकाची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. शनिवारी दुपारी 5 वाजेच्या सुमारास त्याची प्राणज्योत मावळली. नाशिक येथील सह्याद्री रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान गेल्या 3 दिवसापासून बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या 130 अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र एक करीत शोध घेतला, मात्र अजूनही बिबट्या जाळ्यात अडकला नाही. काल मध्यरात्री 3 वाजेपर्यंत वनविभागाने संपूर्ण परिसर पिंजून काढला, मात्र यश आले नाही. तर शनिवारी सकाळपासून वनविभागाने श्वान पथक ड्रोन कॅमेराद्वारे पूर्ण परिसर पिंजून काढला, मात्र बिबट्याची कोणतीही हालचाल आढळून आली नाही अथवा बिबट्या दिसला नाही. वनविभाग आजूबाजूच्या गावातील परिसरही पिंजून काढत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीज यांनी आवाहन केले आहे की बिबट्या हा गेल्या 3 दिवसांपासून उपाशी असून तो इकडे तिकडे फिरत आहे. त्यामुळे तो चवताळला असून गावातील कोणत्याही नागरिकांनी त्याच्या मागे दगड अथवा काठ्या घेऊन मागे धावू नये. त्यामुळे बिबट्याला जेरबंद करण्यात अडचण येणार असून गावातील सर्व नागरिकांनी वनविभागाला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच त्यांनी गावातील नागरिकांनी जंगलात जाऊन आग लावू नये, नागरिकांनी बिबट्याच्या मागे दगड घेऊन धावू नये व बिबट्याला जखमी करू नये आणि वनविभागाला सर्वतोपरी सहकार्य करावे, जेणेकरून बिबट्या लवकरच जेरबंद होईल व आपला परिसर भयमुक्त होईल असे आवाहनही त्यांनी केले आहे. दरम्यान आतापर्यंत या बिबट्याच्या हल्ल्यात एका बालकाचा मृत्यू झाला असून 6 वनविभागाचे कर्मचारी व 6 ग्रामस्थ गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी वनविभागाने बिबट्याला पकडण्यासाठी 4 पिंजरे लावले आहेत. या मोहिमेत इगतपुरी वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस, वनपरिमंडळ अधिकारी प्रितेश सरोदे, भाऊसाहेब राव, पोपट डानगे, FG Sayyad, Nitin Gangude, Vitthal Gangude, Gorakh Bagul, Prakash Salunke, Manda Pawar, Malati Palvi, Kaveri Patil आदी कर्मचारी बिबट्या जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Igatpuri, Nashik.